नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. हे जे आहे ना, हे मॅट रंगोलीसाठी आपण जे कॅनव्हास वापरतोय ते आहे. तर याच्यावर आता आपण आज छान अशी दिव्याची रांगोळी काढणार आहे, जी की आता आपल्याला दिवाळीसाठी किंवा काही पण पूजा वगैरे झाली तर आपण पूजेच्या ड्रॉ करून घेतलेली आहे. आता या डिझाईनला डिझाईन आहे ना आपण अशी ड्रॉ करून घेतलेली आहे. तर आता डिझाईन जर डिझाईन जर दोन्हीकडनं सारखी असेल ना तर तिला आपण असंही कट करू शकतो. हे बघा, इथनं असं कट केलंय की याला आपण हे बघा, आपण इथे आता पान घेतलंय. हा पानाचा आता हे बघा असा आकार घेतलाय आणि इथे आहे ना आपण हे बघा तर हां तर बघा आता आपण छान अशी दिव्याची ही इथे बघा आपण मॅट आहे ना बरोबर दिव्याचा आकार कट करून घेतलेला आहे. आणि इथे आता आपल्याला जी बॉर्डरला उलन लावायची आहे ना तर ती डार्क ग्रीन कलरची उलन लावत आहे आपण. तर इथे बरोबर आपल्याला पूर्ण आउटलाईन जी आहे ही डार्क ग्रीन कलरच्या उलननी करून घ्यायची आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, आणि ग्लू स्टिकमध्ये जे आहे ना बटन आहे छोटं, तर ते तुम्ही ऑन ऑफ करू शकता. त्याचं तुम्हाला व्यवस्थित एक आयडिया म्हणजे आलं पाहिजे लक्षात की नेमकं ग्लूगनचं बटन कधी ऑफ करायचं कधी ऑन करायचं, नाही तर ग्लू स्टिक फार वाया जाते बघा. आणि थोडं थोडं लावायचं, म्हणजे कसं जास्त गरम असतं ना ते, तर बरोबर थोडं थोडं लावायचं आणि बरोबर तितकीच उलन लावायची. आणि जर समजा तुम्हाला अशा डिझाईन लागत असतील तर तुम्ही त्याची मला ऑर्डर देऊ शकता. त्याचा पण व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता.
तर बघा आता आपण ग्रीन कलरची उलन लावत आहोत. तिथे स्ट्रेट घ्यायचं आहे खाली, म्हणजे जिथे कोपरा आला पाहिजे थोडंसं खाली घ्यायचं, थोडं सरळ खाली घ्यायचं पहिले, हां तसं, हां मग तिथून ती सरळ लावायची, कारण तिथे ना पंतीचा शेप आहे तो दिसायला पाहिजे स्ट्रेट. हां तिथे कोपरा आला पाहिजे, तिथून सरळ घ्यायची गोल आकारात.
इकडनं पण आपण त्या पद्धतीनेच लावून घेणार आहे. जसं आपण तिकडनं लावलं आहे ना तसंच इकडनंही आपल्याला उलन लावून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला ही उलन लावल्यानंतर आपल्याला येलो कलरच्या उलनचा वापर करायचा आहे आणि काही पिंक कलरच्या उलनचा वापर करायचा आहे. दिव्यासाठी आपण जे खाली पानं घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपण पिंक कलर लावणार आहे. गनचं बटन आता बंद करून टाकायचं, कारण स्टिक कशी पटकन गरम होते आणि मग स्टिक न फार वाया जाते. तर त्यामुळे आपण गनचं जे बटन आहे ना त्याच्यावर बटन दिलेलं आहे ते चालू बंद करत राहायचं. आता तिथे आपली उलन कट करून घ्यायची तिथपर्यंत. हां, आता पानांना पण आपण ग्रीन कलरचा वापरच करणार आहे. तुम्हाला जर याच्या ऑनलाईन क्लासेस करायची असेल तर याची फी खूप कमी आहे आणि जर तुम्हाला याचं साहित्य लागत असेल तर तुम्हाला घरपोच साहित्य मिळेल बघा, आणि ते पण क्वांटिटीनुसार त्याची चार्जेस कमी जास्त होतील. त्यानंतर तुम्हाला जर कोणाला ज्वेलरीचे क्लासेस करायचे असतील, फॅब्रिक ज्वेलरीचे, दांडिया स्पेशल ज्वेलरी शिकवल्या जाणार आहे, तर त्यासाठी पण तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. कारण आता मॅचिंग ज्वेलरीचं ट्रेड आलं आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला जे तुमचे म्हणजे ट्रेडिशनल ज्वेलरी आहेत ज्या की आता दांडियामध्ये घालतात मुली, तर त्या सर्व शिकवल्या जातील. थोडंसं असं व्यवस्थित असं वर घ्यायचं, खाली नाही, पाटावर व्यवस्थित घ्यायचं ते. म्हणजे गनचं जे वायर आहे ना ते फार छोटं असतं, नाही तर मग तिथे ना एक्सटेन्शन बोर्ड लागतो, म्हणजे कसं व्यवस्थित आपल्याला वापर केला जातो.
एकदा आपल्याला स्टिच कसं वापरायचं गन हे समजलं ना की आपण चालू बंद केल्या जातं. गॅपमध्ये न्यायचं पार कोपऱ्यापर्यंत स्टिक.
सुरू आहे.
इथे आहे ना असं कोपऱ्यापर्यंत न्यायचं, म्हणजे इथे आहे ना हे बरोबर असं चिटकतं. आणि असं आता याला असं लावायचं.
व्हिडिओ बनतोय ना?
हे बघा, आज आपण इथपर्यंत कंप्लीट केलेलं आहे. आता इथे आपल्याला येलो कलर आणि ऑरेंज कलरचा वापर करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा आपण इथेच थांबवू. याची याच्या पुढची डिझाईन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तरी पण आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन क्लासेससाठी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि साहित्य पण तुम्हाला मिळेल, त्यासाठी पण तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही नवीन क्लासेस करायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. धन्यवाद.